सगळ्यांना नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आज जी पत्रकार परिषद घेताय त्या मागचं नेमकं कारण काय आहे?
हे मागचं नेमकं कारण जो आपल्या परिसरात पंचक्रोशीत जो फ्रॉड झाला आहे, जो नारायणगाव पोलीस स्टेशनला FIR file आहे, त्यामध्ये ज्या न्यायाला वाचा फोडण्याकरता किंवा जो काही फ्रॉड केला आहे त्या फ्रॉड कसा केला, काय केला, त्या बाबतीत काय पुढं प्रक्रिया झाली पाहिजे, त्या बाबतीत आज आपण या पत्रकार परिषद.
कोणी फ्रॉड केला, काय विषय नेमका?
त्या FIRमध्ये जे फिर्यादी माझे शेजारी बसले नितीन शेळके यांची याच्यात फसवणूक झाली आणि त्यांच्या बरोबर जे 89-80 लोकांची फसवणूक झाली त्या पद्धत अनुषंगाने FIR file झालेला आहे. त्या FIRमध्ये जे आम्ही ॲप्लिकेशन दिले त्याच्यात सचिन बाळासाहेब पोखरकर, नितीन बाळासाहेब पोखरकर, राजेंद्र उपाध्याय या सगळ्यांची नावे आम्ही दिली होती. त्या अनुषंगाने FIR Nitin Pokharkar आणि राजेंद्र सूर्यभान उपाध्याय राहणार संगमनेर यांच्यावर तो FIR file झालेला आहे. त्या अनुषंगाने पुढं पोलिसांनी काय तपास केला आहे, काय करायला पाहिजे, या अनुषंगाने आज आपण पत्रकार परिषद भरवली होती.
सर, पोलीस स्टेशनला तुम्ही FIR कधी केलेला आहे?
FIR आता एक 3 दिवसापूर्वी झालेला आहे FIR.
पोलिसांनी गुन्हा नोंदवलेला आहे. आता पोलिसांकडनं अजून काय अपेक्षित आहे?
पोलिसांनी गुन्हा नोंद केलेला आहे. पोलिसांकडून अपेक्षा एवढीच आहे आम्हाला की सदर गुन्ह्याचा तपास योग्य त्या पद्धतीने, अगदी सखोल पद्धतीने करून याच्यात सायबर एक्सपर्टचा त्यांनी हेल्प घेऊन आणि त्याच्यात अजून एक आरोपी ॲड करून सध्याच्या FIRमध्ये सचिन बाळासाहेब पोखरकर, कारण या व्यक्तीला कायद्याचं म्हणण्यापेक्षा याचं कॉम्प्युटरचं नॉलेज, शेअर मार्केटचं नॉलेज, USDT, बाहेरच्या करन्सीज या संदर्भात, या गुन्ह्याच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय लेवलचा गुन्हा आहे त्याचा, ह्या नॉलेज या माणसाला आहे. त्याचे लॅपटॉप, कॉम्प्युटर, मोबाईल सीज करणे म्हणून याला आरोपी करणं गरजेचं आहे याच्यात.
आता किती लोकांची फसवणूक झाली आणि किती रकमेची झाली?
साधारण आता आमच्याकडे 89 लोकांची फसवणूक झालेली अर्ज आहेत आणि 7 कोटी 68 लाखच्या दरम्यान फसवणूक झालेली आहे.
89.
पण त्याची व्याप्ती अजूनही आपण आपल्या माध्यमातून अपील केलं तर लोकांना न घाबरता पुढे आलं तर याची व्याप्ती 150 ते 200 कोटीपर्यंत जाऊ शकते.
कुठल्या कंपनीच्या नावाने गुंतवणूक केलेली आहे?
त्यांनी एक PLC Ultima अशी अनरजिस्टर्ड कंपनी, ज्याचं रजिस्ट्रेशन असलेली कंपनी एस्टॅब्लिश केली. त्या कंपनीच्या आधारे यांनी पैसे दुप्पट करून मिळतील, त्याचा परतावा जास्त मिळेल या कंपनीचा लोकांना प्रलोभन दिलं. हे स्कीम आहेत त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीच्या, त्या स्कीम पटवून सांगितल्या. त्या स्कीमवर विश्वास बसण्याकरता वेगवेगळ्या लोकांनी गुंतवणूक केलेले पोर्टफोलिओ त्यांच्या ऑफिसवर बोलून दाखवले, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास संपादन झाला आणि लोकांनी गुंतवणूक केल्या त्याच्यात.
सर, तुम्ही सांगता एवढी मोठी संख्या गुंतवणूक करणारे आहेत, त्यांचे तुमच्याकडे ऍप्लिकेशन आहेत, इथे ही 5 लोक आहेत, यांचा नेमका रोल काय, यांचा परिचय काय?
माझ्या शेजारी उजव्या बाजूला जे बसलेत ते नितीन रावजी शेळके यांच्याही ऑनलाईन पद्धतीने यांनी नितीन पोकरकर व सचिन बाळासाहेब पोकरकर यांनी सांगितलेल्या अकाउंटवर, की जे अकाउंट माहीत नव्हतं, कॅटल फीडच्या नावाने होतं, की जे आज आम्हाला कळालंय की उपाध्यायांच्या नावाने त्यांचे, आणि जे माझ्या डाव्या बाजूला बसले त्यांचे प्रसाद शेळकेंची नियर अबाउट 15 आणि या साहेबांची जाधव, प्रसाद जाधव.
शेळक्यांची किती गुंतवणूक आहे?
हा, यांचं गाव कोणतं आपलं?
नारायणगाव.
नारायणगावच. मूळ गाव नारायणगाव, मांजरवाडी, जाधववाडी यांचं गाव आहे. आणि राहुल शेठ गावडे यांची पण 10 लाखाची इन्व्हेस्टमेंट आहे. नाव सांगा आपलं सर. गुंतवणूक 7.5 लाख.
सो आता एवढ्या लोकांची गुंतवणूक तुम्ही केलेली आहे, ज्यांच्यावर ब्लेम करतायत त्यांनी तुम्हाला काय पावती वगैरे दिली?
आपण पावती वगैरे यांनी काय आपल्याला प्रोव्हाइड केलेली नाहीये. यांनी जे पोर्टफोलिओ दाखवला आपल्याला, म्हणजे माझे जे अशील आहेत आत्ताची इथं बसले, त्यांना जो पोर्टफोलिओ दाखवला आणि विश्वास संपादन केला. तर नारायणगावातले 50 लोकांनी पहिले इन्व्हेस्टमेंट केलेली त्यांची यादी दाखवली, हे बघा यांनी एवढे केले, त्यांनी तेवढे केलेत. साधारण आणि याला हा ब्रॉन अँड ब्रॉटअप म्हणजे लहानाचा मोठा हा व्यक्तीतच झालेला आहे. त्याच्यामुळे विश्वास वेगळा ठेवण्याचं काही कारण नाहीये. त्याच्यावर विश्वास लोकांचा बसला. त्याच्यामुळे स्वतःचं ऑफिस आहे, स्वतःचं घर आहे, स्वतःचे कुटुंब इथं राहतं, पहिल्यापासून हा इथं लहानाचा मोठा झालाय, म्हणून लोकांनी त्याच्यावर अंधाळा विश्वास ठेवला.
एवढी मोठी आपण गुंतवणूक करतो, त्याची खातर जमा न करता पैसे गुंतवले तर तुमच्यासारखे वकील आहेत, तुमच्याही काही कुटुंबातील काही सदस्यांनी पैसे गुंतवले, एवढी मोठी जोखीम कशी पत्करली?
खातरजमा खातरजमा मी तुम्हाला आत्ताच मी परत रिपीट करतो का त्यांनी जे पोर्टफोलिओ दाखवले, हा इथल्या शाळेत शिकला, इथं वाढला, याची पाळंमुळं जी आहेत ते इथले त्याचे नातेवाईक आहेत. ह्याच पद्धतीने त्यांचा जो आपण म्हणतो केसाने गाळा कापणे, ह्या पद्धतीने त्यांनी आपल्या ज्या सगळ्या नारायणगावातील जे पंचक्रोशीच्या लोकांबाबतीत वागणूक ठेवलेली आहे आणि ही धोकाधडी झालेली आहे. त्याच्यामुळं एखाद्या माणसावर विश्वासघात झाला, विश्वास ठेवला गेला, मी म्हटलं ना आंधळा विश्वास बसला.
विश्वासघात तर विश्वासाने चालतं का आर्थिक व्यवहार?
आर्थिक व्यवहार विश्वासाने चालत नाहीत, पण ठेवला, आता फसलो गेलो त्याच्यानंतरचा विषय झाल्यानंतर काय करणार आता?
तर सर, ज्या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आहे ती कंपनी किंवा कॉईन मार्केटमध्ये आहे का?
तो कॉईन मार्केटमध्ये एकदम त्यांनी काय केलंय, एक खोटा कॉईन काढलाय, तो मॅन्युप्युलेटली अप अँड डाऊन केलाय. तो सेबी रजिस्टर्ड नाहीये, ही नंतर आम्हाला माहिती प्रकाशात आलेली आहे. तो सेबी अंडर नाही आहे, अनरजिस्टर्ड कॉईन येतो.
पुणे ग्रामीणचे
कोणतेच कॉईन रजिस्टर्ड नसतात.
जे सेबी अंडर आपला शेअर मार्केट आहे. आता हे आभासी चलन याच्यातली असं पण म्हणू शकतो का याच्यातली आपल्याला कमी माहिती असेल गुंतवणूकदारांना, म्हणून फसले गेले.
पण कॉईनचं ट्रेडिंग आहे ना.
एक प्रश्न माझा शेवटचा, तुम्ही एसपींना सुद्धा पार्टी केलेला आहे, त्या मागचं नेमकं कारण काय?
हो. रिस्पॉन्सिबल पर्सन आपल्या जिल्ह्याचे ते आहेत, म्हणजे एक प्रमुख इथं कग्निजन्स घेतला नाही, इथं काही कारवाई झाली नाही, म्हणून आम्ही न्याय दाद मागण्याकरता त्यांना पार्टी केलेली आहे.
कुठल्या कोर्टात गेले?
आम्ही मेहरबान मुंबई उच्च न्यायालयात 10 रिट पिटिशन दाखल केलेले आहेत का 420चा गुन्हा, याची व्याप्ती खूप मोठी आहे. त्यात MPID, Maharashtra Protection of Interest of Depositors Act आणि BUDS Act, Banning Unregulated Depositors Act, म्हणजे जी स्कीम आपल्या भारतात बॅन आहे ती इथं राबवली गेली म्हणून तो कायदा लावावा, या अंतर्गत त्याच्यावर कारवाई करावी, एवढीच आमची मागणी आहे. त्याचा पासपोर्ट पण आपण मेहरबान उच्च न्यायालयाने आदेश दिलेत का सीज करावा म्हणून, तो सीज झालेला आहे.
तर ज्यांच्याकडे आपण न्याय मागतोय त्यांच्या विरुद्धच आपण कंप्लेंट पण करतोय.
कंप्लेंट नाही आहे ती.
आता तुम्ही त्यांना पण पार्टी केलं म्हणजे?
पार्टी केले म्हणजे कंप्लेंट करणं नाहीये. त्यांनी पुरावे गोळा करायला टाइम लागतो एखाद्या केसमध्ये. त्यांनी इन्व्हेस्टिगेशन करून पुरावे गोळा करून उच्च न्यायालयात दाखल करावेत. उच्च न्यायालय योग्य ते आदेश पास करतील.
जसं तुम्ही जी माहिती सांगताय, आता त्यांच्या दृष्टीने त्यांची ती बदनामी पण असेल त्या कंपनीची किंवा कोण पोखरकर वगैरे ते कोणते आहेत ना, ते काय नाव त्यांचं? उपाध्याय.
उपाध्याय आणि पोखरकर.
त्यांनी उद्या जर तुमच्यावर आबरू नुकसानाचा दावा ठोकला तर ही जबाबदारी तुमची, आमची नाही.
आबरू नुकसानीचा दावा त्यांनी आत्ता ठोकावा, मी तर म्हणतो सगळ्या समाजाचे पैसे द्यावा पहिले आणि नंतर मग ते आपण फेस करू.
हे तुम्हाला मान्य?
पहिलं ज्यांच्यावर जे आत्ता आले ते मिटवावं त्यांनी.
तुमच्याकडे ज्या 89 गुंतवणूकदारांनी आता तुमचे आशील आहेत, त्याच्यामध्ये कोणत्या क्षेत्रातील लोक आहेत?
सगळ्याच, फार टपरी व्यावसायिकापासून बारीक बारीक शेतकरी, फळ विक्रेते, सगळ्या म्हणजे सगळ्या घटकातील लोक आहेत. अजून व्यापारी वर्ग आहेत, महिला वर्ग आहे, काही पोलिसांचे पैसे आहेत, पोलीस अडकलेत, काही डॉक्टर्स आहेत, काही केमिस्ट आहेत.
महिला पण आहेत.
पण लोक आपण फसलो गेलो या भावनेने पुढे येतले घाबरतात. आणि यांचे जे एजंट आहेत त्याचा प्रोपगंडा असा आहे की बाबा पोलीस तुम्हाला पहिले विचारतील तुम्ही पैसे कुठून आणलेत, पण असं काही नाही. पोलिसांना हा विचारायचा अधिकार नाही काही पैसे कुठून आणलेत. तुम्ही आम्ही लावलेल्या पैशाचं काय केलं हा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे की हा नाही तुमच्याकडून पैसे कुठून आलेत, हा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट नाहीये.
तो सेकंड पार्ट.
सेकंड पार्ट पण येत नाही. तो न्यायालयात आम्ही पुरावे दाखल करू की ते आम्ही कुठून आणलेले आहेत.
त्यांची फसवणुकीची मोडस ऑपरेंडी नक्की कशी होती, ते कशा पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचत होते?
त्यांची मोडस ऑपरेंडी अशी होती, पहिला विश्वास संपादन करायचा, तुझ्या मित्रांनी पैसे लावले त्याला आपण बघ असं असं करून देतोय, पोर्टफोलिओ दाखवले, गुंतवणुकीचे अमाऊंट दाखवली. काहींना तर लोक गाड्या घ्यायला चालली होती, त्यांना म्हटले अरे बाबा गाड्या घेऊ नको, तू मर्सिडीज बनून फिरशील, आहे त्या गाडीचे पैसे त्याच्यात अडकवायला लावले. काही लोकांचं घराचं बांधकाम चाललं होतं, त्यांनी अपूर्ण बांधकाम ठेवून तिथं पैसे लावले. लोकांनी दागिने मॉर्गेज केले, काहींनी जमिनी विकल्या, काहींनी एफडी काढलेत आणि अशा ठिकाणी गुंतवणूक केली. मोडस त्यांचा असा होता का विश्वास संपादन करायचा, आपण इथलेच आहेत, आपण बाहेरचे नाही आहेत असं दाखवून, आणि त्यांनी त्याचा एजंट बनून जे स्थानिक लोकांचा योग्य पद्धतीने वापर केलेला आहे. एजंट आता आपल्याला एक एक नाव तपासात पुढे येईलच, मी कधी नाव घेण्यात इंटरेस्टेड नाही, इंटरेस्ट नाही, कारण मेन आरोपी जोपर्यंत पकडत नाही, त्यांचे इन्व्हेस्टिगेशन होत नाही, कोणत्या पद्धतीने मोडस झाला, कोणाचं नाव घेणं बरोबर नाही. त्याच्यामुळं ह्या पद्धतीने मोडस होतं का त्यांचा विश्वास संपादन करून पुढील काम करायचं.
तुम्ही ज्यावेळेला गुंतवणूक केली त्यावेळेला तुम्ही म्हणले की यादी दाखवली होती अनेकांची गुंतवणूक करणाऱ्यांची, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधला होता?
माझ्या आशिलांना जी यादी दाखवली गेली, जी मला त्यांनी माहिती दिली का कॉम्प्युटरवर यादी दाखवून आमचा विश्वास संपादन केला, म्हणून माझं आरोपी नंबर आता जे FIR मध्ये आरोपी गेले त्याच्यात वाढ करून त्या आरोपीचं कॉम्प्युटर, त्याचं ऑफिसमधलं साहित्य, त्याचे सर्व काही जप्त करून सायबर एक्सपर्ट, याच्यात सायबर एक्सपर्टची हे घेणं खूप गरजेचं आहे. तपासाची व्याप्ती, गुन्ह्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय लेवलपर्यंत आहे.
तर तुम्ही म्हणता सेबीला हे कॉईनला सेबीची परवानगी नव्हती, असं काय?
सेबी अंडर रजिस्टर ही संस्था नाहीये. PLC अल्टिमा
आपण ते त्याचं नावच आभासी चलन आहे ना.
आभासी चलन जरी असतं तर PLC Ultima register करावं लागते ना आपल्याला कंपनी कोणती पण. आणि सगळ्यात महत्वाचं यांनी स्वतःच्या अकाउंटवर स्वतःचं अकाउंट दिलंय, यांनी PLC Ultima ह्या कंपनीचं रजिस्टर्ड अकाउंट द्यायला हवं होतं, तर त्यांनी तसं न करता कॅटल फीड एक उपाध्याय नावाचा व्यक्ती, राजेंद्र उपाध्याय, ह्या व्यक्तीचं अकाउंट द्यायचं काहीच कारण नाही.
तुम्ही दोन्ही कार्यालयांची खात्री केली होती, पोखरकर आणि उपाध्याय?
पोखरकरांनी यांना सांगितलं की हे अकाउंट आमचंच आहे आणि श्रीकृष्ण कॅटल फीड असल्यामुळे
करंट अकाउंट आहे,
करंट अकाउंट आहे, त्याचा टायटल श्रीकृष्ण आपण समजू शकतो, तर त्याचा अकाउंट प्रोपरायटरचं नाव नसतं त्याच्यावर, म्हणून लोक फसले गेले.
खाली प्रोपरायटरचं नाव येत नाही.
दोन्ही आता ते दोन्ही व्यक्ती फरार आहेत का असं?
आम्ही जास्त माहिती घेतलं असं कळालं की राजेंद्र उपाध्याय हे दुबईमध्ये बुर्ज खलिफा नावाच्या बिल्डिंगमध्ये 400 कोटीची इन्व्हेस्टमेंट करून स्थायिक झालेले आहेत त्यांच्या कुटुंबासह. म्हणजे जो आपला भारतातला पैसा भारतात राहायला पाहिजे होता तो दुबईसारख्या शहरात, सिटी वेगळ्या देशात जाऊन तिथं मालमत्ता खरेदी करून ही लोक तिथे स्थायिक होऊन सध्या आपल्या पैशावर एन्जॉय करतात.
पोखरकर कुठे आहे?
पोखरकरांचं आपण पोलिसांनाच माहीत असेल किंवा तो ट्रॅकर लावला असेल पोलिसांनी, तो आता कुठे आहे काय फरारच असेल आता, ज्या अर्थी त्याला अरेस्ट नाही त्या अर्थी तो फरारच असेल.
हे फरार आहे.
सर, तुमचं काय क्वालिफिकेशन?
मी माझा ॲग्रिकल्चर डिप्लोमा आहे.
म्हणजे माफ करा, पण एवढी मोठी रक्कम गुंतवताना त्याची कुठं पावती नाही, त्याचं कागदावर कुठंच काही नाही. तुम्ही एवढे जाणकार असताना एवढी मोठी रक्कम त्याच्यामध्ये गुंतवताय, विश्वास ठेवला कसा?
माझी घाई झाली थोडी. मी ॲक्च्युली मार्च एंडला परदेशात होतो. जेव्हाही मी आलो एप्रिल फर्स्ट वीकमध्ये रिटर्न, तर माझे मित्र आहेत ताळेफाट्यावरती दीपक शेठ शेवाळे, की त्यांनी मला थोडी अशी माहिती दिली काय, आणि आधी माझं थोडंसं ऐकव्यात होतं ही गोष्ट, पण मी समोर गेलो नव्हतो मिटिंगला. तर त्यांनी माहिती दिल्यानंतर मग भेटलो पोखरकरांना आणि त्यांनी खूप घाई केली. काही म्हणजे पैशालाही ते थांबत नव्हते, ऑनलाईन पण नको, ते सगळे कॅशच आणा अशा पद्धतीने.
जास्त पैशाच्या आमिषाला तुम्ही पण बळी पडले.
त्यांना कळालं की माझ्याकडे शेअर मार्केटचा पोर्टफोलिओ आहे थोडं, लगेच विका म्हटली. आम्ही सगळी माहिती नंतर देतो, आम्ही तुम्ही राहिला नारायणगावात, मी पण नारायणगावलाच राहिलाय, सगळी माहिती तुम्हाला देतोच, पण तुम्ही आत्ता काही करा, तुम्हाला नंतर रिग्रेट फील होणार नाही की पैसे उशिरा गुंतवले म्हणून.
तुमचा प्रश्न मला विचारू.
अशा पद्धतीने आल्यानंतर आणि माझ्या मित्रांनी पण गुंतवणूक तिथं आधी टाकल्यामुळं मग थोडा विश्वास ठेवून मी लगेच प्रोव्हिजन करून ते केलं. पण आफ्टर मी जेव्हा एप्रिल एंड नंतर मे मध्ये जेव्हा मी गेलो पोखरकरांकडं, तेव्हा मी त्यांना अनेक प्रकारे प्रश्न विचारले होते, तर त्यांनी ती समाधानकारक उत्तरं न दिल्यामुळे माझा विश्वास तेव्हा डळमळीत झाला होता.
राहुल गावडे, तुम्ही कोणाच्या मध्यस्थीने पैसे गुंतवले?
मी आमच्या असेच मित्र परिवाराचे.
आपण काय असेल ना, कोण बाबा शेळके, ढोमसे, कोण असतील ते, कोण असेल ना?
जसं ते म्हटले यादी बघितली तसं तुम्ही यादी बघितली तसं काय?
नाही, आमचे मित्र परिवार होते, मी नाव नाही घेत कोणाचं, पण मित्र परिवाराच्या मध्यस्थीनेच आम्ही या ठिकाणी पैसे भविष्यात भविष्यात.
भविष्यात तुम्हाला नाव तर घ्यावं लागेल ना, पैसे कोणाकडे दिले, पोलीस तसं इन्क्वायरी यांचे प्रश्न.
तुम्ही पैसे गुंतवले, तुम्ही काहीतरी परतावा मिळाला असेल ना तुम्हाला?
तुम्हाला तेच सांगतोय, आम्ही अशा फेजमध्ये गुंतवले का तिथून परतावेच बंद झाली.
मग 3च महिने चाललंय तुमचं.
पहिल्या 3 महिन्यात लोकांना परतावे मिळाले असं ते आम्ही पाहून किंवा नाही.
म्हणजे पहिल्यांदा जे ज्यांनी अडकवले पैसे त्यांचे सगळे मिळाले की नाही अजून?
हा हा ते नाही माहिती, पण आम्ही गुंतवायला पैसे जात होतो आणि काही लोक पैसे पण घेऊन जात होते असं दिसत होतं.
म्हणजे साखळी बंदच होती की
म्हणजे बंद पडायला आणि गुंतवायला एकच टाइम झाला.
म्हणजे आम्ही शेवटच्या जेव्हा पीक पिरियडला शेवटचा एकदम व्हॅल्यू वाढत होती, खूप हायटेक लेवलला जाऊन पोचली होती, त्या लेवलला आमच्याकडे इन्व्हेस्टमेंट झाली.
हे चाललं किती दिवस?
ते साधारण 3-4 महिने चालले असेल माझ्या माहितीप्रमाणे, 3 महिने
3 महिने.
सर, तुम्ही कोणाच्या मध्यस्थीने पैसे गुंतवले?
असेल. पण
सर, साहेब असंच मित्रमंडळीच्या ह्यांनी गुंतवलेलं मोबाईल.
एकमेकाच्या सल्ल्याने.
हो.
अजून काही सांगायचं? हो, तुम्ही कोणाच्या सांगण्याने पैसे गुंतवले? साहेबांच्या सांगण्याच्या. बरोबर.
हे त्यांचे एजंट.
अरे एजंट नाही, आम्ही मित्र आहेत, एकत्र आलो
नाही, मित्र समजा, मित्र
काय
गुंतवली,
तुमच्या अंडर त्यांचं जॉईनिंग असेल.
एकमेकाच्या बाबा.
नाही, तसं नसतंय.
नाही.
Direct joining.
तसं नव्हतं त्याच्यात, तसं नव्हतं त्याच्यामध्ये.
हा,
नाही नाही, एजंट वेगळे आहेत, एजंट वेगळे.
तुमच्या थ्रूच जॉईनिंग होत होतं.
रेफरल म्हणून दिला असेल, रेफरल दिला असेल.
हा, तेच त्यालाच तुमच्या अंडर जॉईनिंग असं झालं.
जसं तुम्ही म्हटले ना यादी बघितली तसं त्याच पद्धतीने
हा, रेफरल. पण ते हे सगळ्याच काम ते स्वतः करत होते, ते स्वतः सगळं करत होते.
हा, साखळीच येते. रेफरलचा अर्थ साखळी हाच होतो साहेब.
त्याचे लॉगिन ID त्यांचे, त्याचे पासवर्ड त्यांचे एकच होता सगळ्यांचा, टोटल पासवर्ड एक होता, sai@12345. आणि ते सगळ्या गोष्टी ते स्वतः हँडल करत होते, आम्हाला ते काही कळतही नव्हतं.
हा, पासवर्ड पण सगळ्या गुंतवणूक एकच पासवर्ड दिला होता,
हा, म्हणजे ते गुंतवणारे म्हणजे त्यांना पण तोच पासवर्ड दिला काय? हा आहे.
सगळं सेम, सगळ्यांचं एकच.
सेम पासवर्ड. ही पण माहिती नंतर उजेडात आली.
हा, तर त्याला कोल्ह्याने अडकवले, आपण एक टाकून बघू असं.
अजून कोणाला काही सांगायचे?
नाही.
नाही, बस.
धन्यवाद.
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 तुमची किती गुंतवणूक?
7.5.
तुमची किती गुंतवणूक?
6 लाख.
साहेब, तुमची किती?
15.
साहेब, तुमचे किती?
7 लाख.
साहेब, तुमच्या बंधूंचे किती?
आमचे भावंडीचे 25 लाख, पण या सगळे आमच्या आशील.
अच्छा सर, तुमचे किती?
25 लाख.
राहुल शेठ, आपले किती?